Vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. झाला का चहा नाश्ता वगैरे सर्वांचा? आमचा तिथं आता चहा नाश्ता करायला बसली मी. बघा आज मी नाश्त्याला काय बनवलं. दिसले का? या खायला मग. मी आज मुलांना टिफिनला गोड भजे बनवले. काही ठिकाणी बोलतात गोड भजे, आमच्याकडे याला गुलगुले बोलतात. गुळाचे एकदम टेस्टी झालेत. या खायला. मुलांना पण खूप आवडतात म्हणून मी बनवले. रात्रीच बनवून ठेवले आणि सकाळी एवढ्या लवकर होणार नाही. आमच्याकडे याला गुलगुले म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात? आणि नाश्ता झाला का तुमचा? असं झाला तर या नाश्ता करायला. आहे ना छान नाश्ता आजचा. प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.